आज अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटलांनी महत्त्वाची बैठक बोलवली होती आणि त्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं खरं तर लक्ष लागलं होतं. मात्र मराठ्यांच्या पदरी आज होळीच्या दिवशी निराशा पडली की काय, असंच काही म्हणावं लागेल. हो, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत की नेमकी अनेक सात महिन्यांपासून जी आंदोलनं करून शेवटी मराठ्यांना आज होळीच्या दिवशी मनोज जरांगे पाटलांनी निराशा दिली की काय, या विषयावर आपण बोलूया. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं तर लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि मराठा समाजाकडून नेमकं काय होणार, हजारो फॉर्म भरले जाणार आहेत, अनेक नागरिक मराठा समाजाकडून उभे केले जात आहेत, अशा प्रकारचं चित्र तयार करण्यात आलं होतं. त्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये निवडणुका सुद्धा होतील की नाही असा प्रश्न खरं तर पडला होता. मात्र ज्या पद्धतीने सरकारने या मराठा समाजाला कोणत्याही गांभीर्याने न घेता सगळीकडे आपले उमेदवार जाहीर केले, मग कुठेही याचा चर्चा सुद्धा सरकारच्या वतीने किंवा इतर जे उमेदवार राहणार होते त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं भीतीचं वातावरण दिसत नव्हतं की मराठ्यांकडून हजारो फॉर्म भरले जाणार आहेत आणि आपल्याला तिथे तिकीट जाहीर झालं आहे, नेमकं काय होणार आणि त्याचं गुपित खरं म्हटलं तर आज ज्या अंतरवाली सराटीमध्ये जी मनोज जरांगे पाटील यांनी जी मीटिंग घेतली त्या मीटिंगमध्ये स्पष्ट झालं की येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय घडणार आहे आणि याआधी ज्या मिटिंगा झाल्या असतील त्यामध्ये खरं तर लोकसभेसाठी काय ठरलं होतं याचं चित्र खरं म्हटलं तर आज अंतरवाली सराटीत जी मनोज जरांगे पाटलांनी मीटिंग घेतली आहे आणि खरं तर जी एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोट्यवधी मराठा अशा मराठे बांधवांची आजच्या मनोज जरांगे पाटलांच्या मीटिंग नंतर नक्कीच नैराश्य त्यांच्या पदरी पडलं असेल. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी ज्या वेळेला कार्यकर्त्यांसमोर हा प्रश्न उपस्थित केला की लोकसभा आपल्यासाठी महत्त्वाची नाही, आपल्याला विधानसभा महत्त्वाची आहे, तिथे आपण लढू शकतो, मात्र लोकसभेला आपण कुणाला तरी पाठिंबा देऊ का जे आपल्याला बॉन्डवर लिहून देतील की आम्ही मराठा समाजाचा आवाज उठलू, मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही उठवू. जरांगे पाटील साहेब, आपल्याला सरकारने चक्क सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्याला इतकं मोठं लिखित पत्र दिलं होतं, अध्यादेश काढला होता, त्या अध्यादेश देऊन सुद्धा सरकारकडून तुमचं समाधान झालेलं नाही, तुम्हाला ते आरक्षण सुद्धा नको, सरकारचा अध्यादेश चालणार नाही, तर आता तुम्हाला खाजगी बॉन्ड नेमका तुम्ही कुणाला लिहून देणार आहेत आणि कुणाला पाठिंबा देत आहेत, याचा अर्थ मराठ्यांनी नेमकं काय समजायचं. ज्यावेळेला मनोज जरांगेंनी आपल्या सभेमध्ये हे सांगितलं की आपण कुणाला तरी पाठिंबा देऊ, हा मुद्दा ज्यावेळेला आला त्यावेळेला कार्यकर्त्यांनी अक्षरशः गोंधळ केला होता आणि हा मुद्दा रद्द करू असं जरांगे पाटलांना सांगण्याची वेळ आली.
जरांगे पाटलांनी दुसरा महत्त्वाचा मुद्दा घेतला होता की आपण प्रत्येक जिल्ह्यातून एक मराठा बांधव असेल किंवा इतर कोणत्याही समाजाचा बांधव, खरं तर इथे कोणत्याही समाजाचा बांधव घेतल्यावर सुद्धा नेमके इतर पक्षांमधले कोण घेणार का हा एक प्रश्नचिन्ह जरी असला तरी मात्र यावेळेला संपूर्ण कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला होता की जिल्ह्यातून आपण एकच उमेदवार देऊ आणि त्याला निवडून आणू. हा मुद्दा खरा तर सर्व कार्यकर्ते तिथे जमले होते त्यांना पटला होता आणि संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाची सुद्धा खरं तर तीच मागणी आहे. हजारो फॉर्मचा जो मुद्दा काढला होता आणि आपण मराठा समाजाचंच त्यातून नुकसान करून घेणार आहे हे जरी मनोज जरांगे पाटलांच्या लक्षात आलेलं असलं तरी मात्र एकच उमेदवार देणं हे महत्त्वाचा मुद्दा त्यांनी काढलेला होता आणि कार्यकर्त्यांनी त्यांना पाठिंबा दिला आणि अशाच पद्धतीचं करा असा जल्लोष त्यांनी केला होता. मात्र पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील इथे म्हणतात की खरं तर मला यामध्ये कोणताही इंटरेस्ट नाही, कारण लोकसभा आपला हा विषयच नाही, आपला विषय आहे राज्य राज्य सरकारचा विषय आहे. मात्र मनोज जरांगे पाटील जर खऱ्या अर्थाने कायदा जर पास करून घ्यायचा असेल तर केंद्र सरकारची मदत आपल्याला लागती, हे आपण विसरला आहात की जाणून बुजून मराठा समाजाची पुन्हा एकदा दिशाभूल इथे आपण करत आहात. या मुद्द्यावर मनोज जरांगे पुन्हा फिरून फिरून येत होते की लोकसभा खरं तर आपल्याला लढवायचीच नाहीत, आपण विधानसभेची तयारी करू. मग तब्बल सात महिन्यांपासून जी मराठ्यांनी ताकद लावली आहे, मराठा एकवटला आहेत, एकीकडे तेच सांगतात की आपण जर उमेदवार दिले तर सतरा ठिकाणी आपले उमेदवार येऊ शकतात, इतकी मोठी आपली ताकद आहे. हा मुद्दा कार्यकर्त्यांना पटला, खरं तर मराठा समाजालाही पटलाय, इतर समाजालाही पटलाय की सतरा उमेदवार जर तुम्ही सिंगल दिले तर त्यांना तुम्ही निवडून आणू शकता आणि तुमची ताकद ताकद केंद्रात लावून तुमचं जे आरक्षण आहे महाराष्ट्र सरकार जे देणार आहे ते केंद्रात सुद्धा तुमची ताकद वाढवून खरं तर मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं. आणि मराठ्यांना जर खऱ्या अर्थाने आरक्षण पाहिजे असेल तर त्यांनी अशाच प्रकारची रणनीती करून लोकसभेला केली तर ठरेल. मात्र मनोज जरांगे कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या मूडमध्ये नाही आहेत. कार्यकर्त्यांना लोकसभाच नको हाच मेसेज खरं तर आज त्यांना द्यायचा होता. मग बॉन्ड पेपरवर ते नेमके कोणत्या पक्षाला आणि कुणाला लिहून देणार होते हा मात्र प्रश्न चिन्ह जरी असला तरी हे मराठा समाजाला सांगायला नको की मनोज जरांगे हे पारडं जे मराठा समाजाने त्यांच्याकडे दिलेलं आहे ते नेमकं कुणाच्या मुठीत टाकायचं आहे हा प्रश्न चिन्ह जरी असला तरी त्याचं उत्तर मात्र आज कुठेतरी मिळाल्यासारखं वाटत आहे. त्यामुळे आजची जी मीटिंग झाली आहे त्यामध्ये मराठा समाजाकडून कोणत्याही परिस्थितीमध्ये आक्रमक भूमिका लोकसभेला घेतली जाणार नाही याचे संकेत कमीत कमी या मीटिंगमध्ये मिळालेले आहेत. आणि जे गुप्त हात मनोज जरांगेंच्या पाठीशी होते त्यांना कुठेतरी तीस तारखेला जरांगे साहेबांनी सांगितले की कोणतीही मीटिंग सभा घेतली जाणार नाही, डायरेक्ट घोषणा केली जाईल. त्यावेळेला कदाचित जो छुपा पाठिंबा पाठिंबा मनोज जरांगे पाटील देऊ इच्छित आहेत, कदाचित त्यांची नावं तीस तारखेला समोर आली तर मराठा समाजाला आश्चर्य वाटायला नको. एकंदरीतच आज होळीच्या दिवशी घेतलेल्या मीटिंगमध्ये मराठा समाजाच्या पदरी कोणताही ठाम निर्णय पडलेला नाही. म्हणजेच इतके सात महिने ज्या पद्धतीने आंदोलन केलंय त्यातून या लोकसभेला काही निष्पन्न होईल असं आज तरी मनोज जरांगे पाटलांकडून मिळालेलं नसल्यामुळे या होळीच्या दिवशी मराठा समाजाच्या पदरी नैराश्य पडली की काय. त्यामुळे आज घेतलेल्या मनोज जरांगे पाटलांच्या मीटिंगमध्ये खरोखर जे सतरा उमेदवार ते उभे करतील का, की ज्या पद्धतीने त्यांनी सांगितले आहेत की कार्यकर्त्यांचा विरोध असताना सुद्धा मनोज जरांगे पाटील आपल्याकडून कोणत्या पक्षाला बॉन्डवर लिहून पाठिंबा देतील का, या मनोज जरांगेंच्या या घोषणेमागे मराठा समाज साथ देणार का, याबद्दल आपल्याला काय वाटतं आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.